माने प्लॉट निपाणीमधील रहिवासी विद्यावती जनवाडे यांचे आज सोमवार सकाळी 10 वाजता दुःखद निधन झाले आहेत. त्यांचे वय 55 होते. विद्यामंदिर शाळेमध्ये शिक्षिका होते व कन्नड साहित्य परिषदचे अध्यक्ष म्हणून होते. त्यांचे या दुःखद निधनामुळे माने प्लॉटमधील नागरिक, विद्यामंदिर शाळेचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व कन्नड साहित्य परिषदचे सर्व पदाधिकारी गडिनाडू कन्नड बळग वतीने दुःख व्यक्त केले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.